सेन्सर्स असतील, यूज ऑफ सेन्सर्स असतील सॉईल मॉइश्चर टेस्टिंगसाठी, त्याचप्रमाणे रोबोटिक्स आहे, त्याच्यानंतर IoTचा वापर आहे इरिगेशनमध्ये, इरिगेशन शेड्युलिंगमध्ये आणि अशा बऱ्याच प्रकारचे टेक्नॉलॉजी या कृषीमध्ये या लागलेली आहे. आणि म्हणून आपल्याला आणि आमची जी स्ट्रेंथ आहे ती ॲक्च्युली फील्डची स्ट्रेंथ आहे. बऱ्यापैकी आमच्याकडे व्हरायटीज आहेत, त्याच्यानंतर रिकमेंडेशन्स आहेत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये जे आम्हाला काही अडचणी येत आहेत या ज्या टेक्नॉलॉजी वापराच्या, तर त्याच्यामधून काय आम्हाला सोल्युशन मिळतील ह्या उद्देशानं आपण VITसोबत हा करार केलेला आहे. निश्चितच मला वाटतं आहे की VIT आणि पुणे कॉलेज हे दोन्ही पुण्यातच असल्यामुळं मला वाटतं की याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा वरचेवर भेटत जाऊन आपण मला वाटतं हा प्रोग्राम आपण पुढं घेऊन जाऊया. त्याच्यासाठी आत्ता तर फक्त एक MOU sign केलेला आहे. ॲक्च्युली कामाला आपण नंतर सुरुवात करूया. आता II care foundation जे आहे ते आपल्याला माहिती आहे की ऊसाची शेतीमध्ये आमचं विद्यापीठ जे नवीन नवीन वाहन निर्मितीमध्ये संपूर्ण भारतामध्ये अग्रेषित आहेत. आमचे जे सेंटर आहे ते 1932 साली स्थापन झालेलं पाडेगावचं सेंटर आहे. आजपर्यंत जवळजवळ भारताला 17 व्हरायटीज आपण शुगरकेनच्या दिलेल्या आहेत आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 80% एरिया जो आहे तो आपल्या पाडेगाव संशोधन केंद्रातून जे निघालेल्या व्हरायटीने व्यापलेला आहे. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील सर्व साखर कारखाने असतील, त्यांची जी झुराडी आहेत ती आज चालू आहेत, ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या ॲक्च्युली या व्हरायटीज आणि संशोधनामुळं आणि बीज उत्पादन करून त्यांच्यापर्यंत पोचवल्यामुळं हे सुरू आहे आणि महाराष्ट्र एक अग्रगण्य साखर उत्पादनाचा प्रदेश झालेला आहे. तर आणि त्याच्यासाठी जर आपण शाश्वत किंवा ज्याला सस्टेनेबल यील्ड म्हणतो ती जर आपल्याला राखायची असेल तर जमिनीचं आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. 100% टन खोडवा पीक उत्पादन, ॲश्युअर्ड उत्पादनसाठी आपल्या विद्यापीठानं खूप प्रयोग केलेले आहेत आणि आपण एक पंचसूत्री तयार केलेली आहे आणि जर पंचसूत्रीचा जर वापर केला साखर कारखान्यांनी तर मला वाटतं की साखर कारखान्याच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण आपण जे इथं बसलेले आहेत ॲक्च्युली ते आपण सर्व कर्मवीर आहात, कारण आपण आपल्यावरतीच साखर कारखाना आणि शेतकरी याच्यामधला आपण दुवा आहात.
जे टेक्नॉलॉजी आम्ही तुमच्यापर्यंत पोचवू ट्रेनिंगच्या माध्यमातून, ती टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आपण ज्यावेळी दवाखान्यात जातो, आजकाल सर्वात प्रथम डॉक्टर म्हणतो की तुमचं ब्लड चेक करा, युरिन चेक करा, सोनोग्राफी करा, हे करा, ते करा. ते केल्यानंतरच तो पुढे त्याचं प्रिस्क्रिप्शन देत असतो किंवा डायग्नोसिस करत असतो. त्याचप्रमाणे सॉईल आणि पाणी, माती आणि पाणी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचं अनालिसिस करणं गरजेचं आहे. आज आपण बघतो की EC, electrical conductivity पाण्याची असेल, जमिनीची असेल किंवा त्याप्रमाणे pH हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि जर त्याच्याकडं आपण जर दुर्लक्ष केलं तर जे आपण किती खतं घातली तरी ती जी खतं आहेत ती ऊसाच्या मेन पिकाला मिळणार नाही. म्हणून ही जी मीडिया आहे, ही EC असेल, pH असेल, सॉईलचं स्ट्रक्चर असेल, सॉईलचं <clears throat> texture असेल, मायक्रो ऑर्गॅनिझम्स किती आहेत हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपण मध्यंतरी असं पेव फुटलं होतं की आपण ऊस तोडला की आपण जाळून टाकायचो पाचट, तर पाचट जाळण्यामुळं किती नुकसान होतं आहे, ग्रीन हाऊस इफेक्ट होतो आहे, ग्लोबल वॉर्मिंगमध्ये त्याचा खूप मोठा सहभाग येऊन जातो आहे. आणि म्हणून आपल्याला पाचट हे तिथलंच इन सितू त्याला आपल्याला डिकम्पोजिशन करणं अत्यंत गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा आपण पाचटचं तुकडे करतो, कारण आमची टेक्नॉलॉजी आहे की तुकडे करू नका. अशा चांगल्या संशोधनाच्या माध्यमातून काही ज्या टेक्नॉलॉजी आले त्याचं अडॉप्शन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आज मला खरोखरच आनंद वाटतो की माझ्या हस्ते तुमचा सर्वांचा सत्कार करण्याचा योग आला. म्हणजे मला खूप आनंद झाला की जे काम करणारे आहेत, सत्कार काय मोठ्या लोकांचा सत्कार होतच असतो, MDंचा होत असतो, चेअरमन साहेबांचा होत असतो, संचालकाचा होत असतो, मंत्र्यांचा होत असतो, परंतु जी आपली खरी फील्डवरती काम करणाऱ्या माणसांचा जर सत्कार झाला तर त्यांच्या बाहूमध्ये मला वाटतं बळ खूप वाढतं आणि मला वाटतं त्यांनी चांगल्या पद्धतीनं ते समोर ते कार्य घेऊन जातील. म्हणून हे एक अतिशय चांगला योग आला. आज आम्हाला खूप मिटिंग्ज आहेत आणि त्या मिटिंगसाठी आम्हाला जायचं आहे. परंतु जाता जाता मी एवढं सांगेन की माझ्या डाव्या बाजूला बसलेले काशीद साहेब हे खूप लर्नेड EC member आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला EC member खूप कमी वेळा चांगले EC member, executive council member मिळतात. प्रायव्हेट ऑर्गनायझेशन चालवणं सोपं आहे, परंतु गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन चालवणं अतिशय बिकट आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो की शासनाचे प्रतिनिधी असतात आणि शेतकऱ्याचे प्रतिनिधी असतात, राजकीय प्रतिनिधी असतात. त्यामुळं आम्हाला काम करतानाही खूप तारेवरची कसरत करावी लागते, कारण त्यांनाही ते शासनाने नेमणूक केलं म्हणजे आम्हालाही <clears throat> त्यांच्या माध्यमातून सपोर्ट होत असतो. पण काशीद साहेब हे स्वतः एक खूप उच्च शिक्षित आहेत, वाईडली ट्रॅव्हल्ड आहे जगामध्ये आणि जे आपण म्हणतो की अँबॅसेडर्स असतील, कृषी मंत्री असतील विविध देशांचे, त्यांचे त्यांच्याशी डायरेक्ट संबंध आहेत. त्यांचा वापर कसा आपल्याला करता येईल विद्यापीठासाठी त्याचाही आपण प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितच ते आपल्याला मदत करतील. त्यांच्या बाजूला जे बसलेले आहेत ते भोसले साहेब आहेत, अतिशय दानशूर आहेत, त्यांचं फाउंडेशन आहे. आत्ताच आम्ही आता हा प्रोग्राम झाल्या झाल्या त्यांनी आम्हाला 100 कॉम्प्युटर आणि 100 चेअर या त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून डोनेट CSR फंडातून केलेलं आहे. तर त्याचंही डिस्ट्रीब्युशन आता होणार आहे आणि आमच्या विद्यापीठाच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं, विद्यार्थ्यांच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप आभारी आहे आणि अशाच पद्धतीचं भविष्यात आपलं कोऑपरेशन राहावं यासाठी आपण कटिबद्ध राहूया. त्यांचाही या जो त्यांनी हे जे दिलेलं आहे ते आपला जो प्रोग्राम चालू आहे याच्याविषयी सेंद्रिय कर्ब स्थिरीकरण, साखर उतारा, जमीन आरोग्य याच्यामध्ये त्यांचं मौल्यवान आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. मला वाटतं की मी काही जास्त बोलणार नाही आता. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं, कारण साखर कारखान्याचे जे कृषी अधिकारी असतील, होलसेल असतील, ते MD साहेब असतील, सर्व आले, त्यांचंही मनापासून मी इथं आभार मानतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे VITचे सर्व पदाधिकारी, प्राध्यापक जालनेकर साहेब आणि त्यांची सर्व टीम यांचंही मी इथं अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि मला वाटतंय की काशी साहेबांचे आभार मानतो, सगळ्यांचाच आभार मी मानतो. आणि तुमचा जर प्रोग्राम पुढं चालू ठेवायचा असेल तर तुम्ही चालू ठेवू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सॉईल सायन्स डिपार्टमेंटचे जे फाळके साहेब आहेत, नंतर गोसावी आहेत, त्यांची पूर्ण टीम, आता मला नाव माहीत नाही, वाघधरे मॅडम असतील, वाघधरेच का? हां हां, अजून कोण कोण आहे? हां, सावळे आहेत. आता सगळ्यांची नावं घेत नाही, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण खूप रात्रंदिवस ते काम करतात आणि प्रत्येकाची मेटिक्युलसली, आणि विद्यार्थ्यांचंही मी अभिनंदन करतो. MSc PhDचे विद्यार्थीसुद्धा त्यांनी या टेस्टिंगमध्ये उतरवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे काही काही मुलांनासुद्धा जवळजवळ मला वाटतं 30-30 हजार रुपये आम्ही ऑनरेरियम दिलेला आहे, कारण हे विन विन सिच्युएशन आहे. साखर कारखाने आपल्याला पैसे देतात टेस्टिंगचे, तेच टेस्टिंग आम्ही विद्यार्थी आणि काही आमचे जे स्टाफ आहे तो करत असतो आणि त्याच्यापासून मिळणारं जे उत्पन्न आहे ते सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांच्यामध्ये डिवाईड करतो. हे विद्यापीठ भारतातलं एक अग्रगण्य विद्यापीठ आहे. जवळजवळ आमची स्वतःची जमीन 12,000 एकर आहे, 10 जिल्ह्याचं क्षेत्र आहे आणि आमच्या रिसर्चचे आत्ता जे फंडिंग आहे ते जवळजवळ मोर दॅन 25 कोटीपेक्षा रिसर्च चे प्रोजेक्ट आपल्या विद्यापीठामध्ये चालू आहे. इतकं मोठं विद्यापीठ, 4000 स्टाफ, 2000 फॅकल्टी आणि 10 जिल्ह्याचं ज्युरिडिक्शन, 15 टेक्निकल कॉलेजेस, 70 प्रायव्हेट ॲफिलिएटेड कॉलेजेस, 27 संशोधन केंद्र. You name the crop, you will get the research centre. तर अशा पद्धतीचं एवढं मोठं आवाका इथं आहे आणि मला वाटतं की या ह्याच्यामुळंच आज सगळं थांबेल तरी चालेल, परंतु शेती थांबून चालणार नाही. तुमची टेक्नॉलॉजी गाडी जरी बंद पडली तरी चालेल, पण खायला अन्न पाहिजे. हे कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांना सिद्ध करून दाखवलेलं आहे. सगळे घरून काम करत होते, फक्त शेतकरी ह्या शेतामध्ये काम करत होता आणि शेतकरी काम करत होता म्हणून आपण जगलो. म्हणून शेती ही अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ठीक आहे. आणि आज बघतोय की आपण क्लायमेट चेंज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आता त्यांनी सांगितलंच की काशीद साहेबांनी, एका ठिकाणी एवढा पाऊस पडतो, दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो. इंटेन्सिटी जी आहे, तुम्ही लहानपणी बघत असाल पाऊस खूप रिमझिम पडायचा, आता रिमझिम पाऊस पाहत नाही आपण, ढग फुटल्यासारखा पाऊस पडतो, पूर येतो, काही ठिकाणी पाऊसच नसतो. एकदा पाऊस पडल्यानंतर ड्राय स्पेल वाढतो बऱ्याच वेळा. म्हणून अशा मग आज माझ्या गावामध्ये, मी सांगली जिल्ह्याचा आहे, कवठे एकंद गाव आहे, माझ्या गावात 3000 एकर ऊस आहे. इतका पाऊस पडला की ज्यावेळी लोकसभेच्या इलेक्शनचा रिझल्ट लागला तेव्हापासून शेतकरी शेतात गेला नाही. लोकसभेच्या इलेक्शनचा गुलाल उधळला तेव्हापासून शेतकरी गेला नाही, कारण शेतात जाऊ शकत नाही, ब्लॅक कॉटन सॉईल आहे, पाऊस इतका पडला आहे, कुठलंही कल्टिवेशन करून जात नाही, का त्या ऊसाची पिवळा पूर्ण पडलेला आहे, मूळकूज झालेली आहे. आणि अजूनही 2 महिने शेतकरी आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण काल परवा पण पाऊस पडलेला आहे. त्यामुळं मला वाटतं विधानसभेचा रिझल्ट लागल्यानंतर, गुलाल उधळल्यानंतरच आमचे शेतकरी आमच्या गावातले मला वाटतंय शेतात जातील. परत कुठले इलेक्शन आले की अजून पाऊस पडला आणि परत आता काय माहीत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. त्यामुळं मी एवढं बोलतो, पुन्हा एकदा मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी सावळे सरांना मी विनंती करतो.
जाऊ दे आता, आभार साहेबांनी केले.
सरांनीच केलं आभार.
विकास अधिकारी, कार्यकारी संचालक महोदय यांना विनंती आहे की आणि DIC यांना विनंती आपण.